मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं दत्त जयंतीनिमित्त जुना आणि पारंपरिक वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या होत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पाळणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेल असेल, ओगलेवाडीचा तेजाबाई, बकासुर, घोटचा सर्जा, लक्ष्मणराव, बलमा, बिंजोडचा बादशाह मथुर, अर्जुन, पाखऱ्या, हरण्या, सुंदर बॉस हे काही टॉपचे नंदी हे कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं जुना आणि पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल हा मित्रांनो पळणार आहे. तर सुंदर उर्फ कॉकटेल कोणत्या गटामध्ये पळणार आहे मित्रांनो? गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातवरती सुंदर उर्फ कॉकटेलची मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. या गट क्रमांक सातमध्ये तुम्हाला सुंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो ओगलेवाडीचा तेजाबाई हा देखील या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तेजाबाईची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक नऊवरती ओगलेवाडीच्या तेजाबाईची चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकवरती देखील मित्रांनो कॉकटेलची चिठ्ठी आहे, परंतु गट क्रमांक सातमध्येच तुम्हाला कॉकटेल पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपच्या स्पीडमध्ये पळत असणारा घोटकरांचा सर्जा हा देखील या मित्रांनो वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळणार आहे. तर सर्जाचा गट कोणता आहे मित्रांनो? गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहावरती घोटच्या सर्जाची चिठ्ठी आहे मित्रांनो. त्याचबरोबर याच गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठवरती बकासूरची देखील मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक तेरामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती देखील मित्रांनो बकासूरच्या नावानं चिठ्ठी आहे. या दोन गटामध्ये मित्रांनो बकासूरची देखील चिठ्ठी आहे, गट क्रमांक तेरा आणि गट क्रमांक बेचाळीस. गट क्रमांक तेरामध्येच तुम्हाला मित्रांनो जास्त करून बकासुर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप लक्ष्मणराव हा देखील या वडकीच्या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. मित्रांनो लक्ष्मणरावचा गट आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारवरती तुम्हाला लक्ष्मणराव पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक आठवरती मित्रांनो अर्जुनची चिठ्ठी आहे. अर्जुन तुम्हाला गट क्रमांक एकोणीसमध्ये पळताना दिसेल. आणि या गट क्रमांक एकोणीसमध्ये मित्रांनो शेवाळाबांची नवीन खरेदी पाखऱ्याची देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. आणि शेवाळाबांच्या नावाने मित्रांनो जवळपास चार ते पाच चिठ्ठ्या आहेत. त्यामध्ये गट क्रमांक सत्तेचाळीस, गट क्रमांक एक्कावन्न आणि गट क्रमांक एकोणीस अशा तीन चिठ्ठ्या मित्रांनो शेवाळाबांच्या नावाने देखील या गटामध्ये निघालेल्या आहेत. त्याचबरोबर गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक तीनवरती तुम्हाला सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस हा देखील मित्रांनो पळताना दिसेल. सुंदर बॉसची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक सेहेचाळीस तास क्रमांक नऊ आणि गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक तीन अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो सुंदरच्या नावानं निघालेल्या आहेत. त्याचबरोबर पुसेगाव हिंदकेसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी डॉर्लीचा हरण्या हा देखील तुम्हाला या वडकीच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. हरण्याची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक तीनवरती निघालेली आहे. त्याचबरोबर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील या वडकीच्या मैदानामध्ये येणार आहे. रायफलची चिठ्ठी गट क्रमांक पन्नासमध्ये तास क्रमांक नऊवरती मित्रांनो निघाली आहे. त्याचबरोबर सातारा एक्सप्रेस बलमा हा देखील मित्रांनो या वडकीच्या मैदानामध्ये येणार आहे. बलमाची चिठ्ठी गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक आठवरती मित्रांनो निघाली आहे. त्याचबरोबर बावधनकरांचा लक्ष देखील मित्रांनो या वडकीच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. लक्षाची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक नऊवरती निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळणार आहे आणि मथुरची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक छप्पन्नमध्ये तास क्रमांक तीनवरती मित्रांनो मथुरची चिठ्ठी निघाली आहे. या गटामध्ये मथुर पळताना दिसेल किंवा मित्रांनो हा गट अतिशय दूर असल्यामुळे अलीकडच्या गटामध्ये देखील तुम्हाला मथुर पळताना दिसू शकते. मथुरचा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावाने दुसरी कोणती चिठ्ठी असेल तर त्या गटामध्ये देखील तुम्हाला मथुर मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानातील काही टॉपचे नंदी गट दे बदलून देखील मित्रांनो पळू शकतात. त्यांच्या पैरेकरीच्या नावाची चिठ्ठी असेल त्यामध्ये देखील पळू शकतात. त्याबाबत जी काही अपडेट मिळेल ते आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जाईल. त्यासाठी मित्रांनो आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.